नमस्ते माहूरकर. आज 9 डिसेंबर सारखणी मांडवी रोडवरील वाढत्या खड्ड्यांमुळे आज एक मोठा अपघात झाला. या अपघातात एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्याचा डोळा गमवावा लागल्याची माहिती स्थानिकांकडून मिळाली आहे. अपघात झाल्यानंतर परिसरातील शिवसैनिक पिंटू पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि अपघातग्रस्तांना स्वतःच्या वाहनाने हॉस्पिटलमध्ये नेऊन उपचाराची व्यवस्था केली. त्यांच्या तातडीच्या मदतीमुळे जखमींचा जीव वाचण्यास मदत झाली. रस्त्यावरील स्थितीबाबत संताप व्यक्त करताना पाटील म्हणाले, हा रस्ता एवढा खराब झालाय की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे तेच कळत नाही. दररोज लोक पडत आहेत. आज तर एका व्यक्तीचा डोळाच गेला. यासोबतच त्यांनी प्रशासनाला इशारा दिला की तात्काळ रस्ता दुरुस्तीची मंजुरी न दिल्यास आम्ही अभियंत्यांच्या कामकाजाला टाळे ठोकू. रस्ता द्या, नाहीतर ॲम्ब्युलन्सची योग्य व्यवस्था करा. स्थानिक नागरिकांमध्येही या रस्त्याबाबत तीव्र नाराजी असून प्रशासनाने तातडीने दखल घेण्याची मागणी होत आहे.